तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news. Baglan तालुक्यातील वडेदिगर शिवारात अखेर बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलंय. गेल्या काही दिवसांपासून या परिसरात बिबट्याचा वावर वाढल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार वन अधिकाऱ्यांनी दक्षतेने पिंजरा लावला आणि पहाटे अखेर हा बिबट्या अडकला. बिबट्याला सुरक्षित स्थळी हलवण्यात येणार असून परिसरात अजूनही काही बिबटे असल्याची शक्यता व्यक्त केली जातीये. शेतकऱ्यांना आव्हान, शेतात काम करताना खबरदारी घ्या, मुलं आणि जनावरे एकटी सोडू नका. BK9 मराठीसाठी दीपक खैरनार, सटाणा.